ही एक आहे कलर ऑप्शन्समध्ये, हा एक सुंदर असा कलर आहे आणि हा सेकंड हा एक आहे. ह्याच्यावरती पण खूप सुंदर अशा डिझाईन्स आहेत. तसंच तुम्ही इथे बघाल तर आपल्याला ही एक साडी बघायला मिळते कलरमध्ये. ह्याला डबल कलर आहे का? ओपन करून दाखवलेले आहे आणि खूप सुंदर अशा आपल्याला ह्याच्यावरती वर्क केलेलं बघायला मिळत आहे. सुंदर असा कलर आहे. ह्याची काय रेंज आहे?
हे साधारण दोन हजार चारशेच्या रेंजमध्ये येतील आपल्याकडे.
सुंदर अशी साडी बघतोय. अ, कोणत्या कॉटनमध्ये येते ही?
हे आहे कशिदा वर्क. सो आम्ही विश्मीमध्ये कशिदा आत्ताच इंट्रोड्यूस केलं एक दोन महिन्यांपूर्वी आणि आम्हाला खूप छान रिस्पॉन्स आहे याचा. यातलं प्रत्येक साडीवरचं जे काम असेल ते हँडवर्क आहे.
आता पुढे बघतोय टिश्यू लिलनमध्ये आहे ना ही पण?
हो.
ओके. आणि लोटस तुम्ही बघू शकता डिझाईन केलेलं आहे, खूप सुंदर असं, खूप सुंदर असं वर्क केलेलं आहे आर्टिस्टने. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे दादरला, दादर वेस्टला स्वामी समर्थ मठाच्या गल्लीमध्ये मालवण कट्टाच्या समोर विश्मी कलेक्शनला भेट देण्यासाठी. त्यांच्याकडे खूप सुंदर असे ऑफर चालू आहे, वुमन डे स्पेशल ऑफर. आठ मार्च ते तेवीस मार्चपर्यंत खूप सुंदर असे ऑफर तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. संपूर्ण डिटेल व्हिडिओ होणार आहे. त्यांच्याकडे हँडलूम साड्या, रेडीमेड ब्लाऊज तसेच दागिने, ज्वेलरीचेही खूप सुंदरसे कलेक्शन आहे. संपूर्ण डिटेल व्हिडिओ होणार आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता मी आलेलो आहे दादरला, दादर वेस्टला. तुम्हाला समोरच ना ही श्री स्वामी समर्थ मठाची गल्ली दिसते. त्या क-, मठाच्या गल्लीतून तुम्हाला सरळ आत यायचं आहे. आत आला तर तुम्हाला इकडे आचरेकर मालवणी कट्टा दिसेल आणि त्याच्याबरोबर आहे ना मित्रांनो, अपोजिट, अपोजिट साईडला आहे ना तुम्हाला इथे विश्मी कलेक्शन दिसेल. तुम्ही इकडे बघू शकता, खूप सुंदर असं साड्यांचं इकडे तुम्हाला कलेक्शन बघायला मिळणार आहे. तर आज आपण तेच कव्हर करणार आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया कोणत्या कोणत्या प्रकारचे आपल्याला साड्या आणि रेडीमेड ब्लाऊज बघायला मिळतात.
तर हे सगळे कॉटनचे ब्लाउजेस आहेत हँडब्लॉकमध्ये आणि अ, ह्याच्यावरती up to thirty percent off आहेत.
आणि जे खाली आहेत हे, हे पण सेम आहेत ना?
हो, हे सग हे पण सेम आहे. त्याच्यामध्ये इकत वगैरे पॅटर्न आहे आणि अ, कलमकारी वगैरे पण पॅटर्न आहे त्यात.
ओके. आणि फ्री साईज आहे का?
हो, फ्री साईजेस आहे.
बरं, ओके. तर आता आपण पुढे जाऊया. अ, साड्या पण आहेत. अ, कोणत्या कोणत्या ह्याच्यामध्ये मटेरियलमध्ये साड्या आहेत आपल्याकडे?
तर अ, तुम्ही आज जसं की बघताय, ह्या सगळ्या मल कॉटनमध्ये आहेत आणि त्याच्या अ, पुढे ह्या सगळ्या आहेत त्या कॉटन लिननमध्ये आहेत आणि ह्या सगळ्या एटीन हंड्रेडला आहेत आणि ह्याच्यावरती तुम्हाला टेन पर्सेंट ऑफ मिळणार आहे.
ओके ओके ओके. आणि हे विथ ब्लाऊज आहे का?
अ, एक मिनिट.
तर खूप सुंदर असे आपल्याला इकडे साड्या बघायला मिळतात आहेत. तुम्ही ते बघू शकतात. खूप साऱ्या व्हरायटीज तुम्ही इकडे बघू शकतात. तुम्हाला ह्याच्यामधली कोणतीही जर साडी आवडली तर नक्कीच मी डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला नंबर देणारच आहे, तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात आणि डिस्प्लेवर तुम्हाला नंबर दिसेलच.
हँड
हे हँड पेंटेड आहे ना? ह्यांची काय प्राईस आहे?
एटीन हंड्रेडला
अठराशे. ओके, अठराशे रुपयाला हँड पेंटिंग केलेल्या जर तुम्हाला साड्या पाहिजे असेल तर खूप सुंदर अशा साड्या आपण इकडे बघतो आहे. आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स मिळून जातील ना हँड पेंटेडमध्ये, की सिलेक्टेड आहे?
सिलेक्टेड आहे.
ओके, तर आता आपण पुढे बघतोय, हे कोणते आहेत?
हे सगळे कॉटनचे आहेत
कॉटनचे आहेत. ओके,
मशीन एम्ब्रॉयडरीमध्ये.
machine embroidery. Okay, machine एम्ब्रॉयडरीमध्ये आपण साड्या बघतोय.
हे टसर सिल्कमध्ये आहे.
ही टसर सिल्क आहे. ओके
हे सगळ्या टसर सिल्कमध्ये आहेत.
ओके, टसर सिल्कमध्ये सगळ्या आहेत.
ह्याच्यावर हा आणि ह्या ट्वेंटी पर्सेंट ऑफमध्ये आहेत.
बरं,
ह्या ज्या आहेत त्या बाटिकमध्ये आहेत, बाटिक सिल्कमध्ये.
बाट. ओके, आणि याच्यावर वीस टक्के ऑफ आहे.
हा, आणि या सगळ्या साडीजवरती ट्वेंटी पर्सेंट ऑफ आहे. आणि ही
हे कोणते?
ड्युअल कलरमध्ये हे शिबोरी म्हणून आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स मिळतील.
ओके, शिबोरी. ओके, याच्यामध्ये कलर मिळणार आहे. ओके, तसंच आपण पुढे पण बघतोय, तुम्ही बघू शकतात. मी एक एक तुम्हाला साडी दाखवतो आहे. तर ह्याच्यामधली कोणतीही तुम्हाला साडी जर आवडली तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करू शकतात. खूप सुंदर अशा साड्या आहेत. तसंच आपण इथे पुढेही बघतोय. ही पण सेम आहे ना?
हो,
ओके, ही ड्युअल कलरमध्ये आपल्याला दिसते साडी. ही कोणती आहे?
ही मसलिन आहे,
ओके, मसलिन.
सॉरी मल टिश्यू आहे.
ओके, ही मल टिश्यू आहे. ओके, मल टिश्यू आहे. आणि काय रेंज आहे ह्याची?
ही ही थ्री थाउजंड फाय हंड्रेडला आहे.
ओके
तर ट्वेंटी पर्सेंट ऑफ नंतर ही तुम्हाला टू थाउजंड एट हंड्रेडला येईल.
ओके, अठ्ठावीसशे रुपयाला तुम्हाला अशी साडी बघायला मिळणार आहे. खूप सुंदर अशी तुम्ही ते बघू शकता डिझाईन वगैरे. खूप सुंदर अशा डिझाईन्स तुम्हाला इथे बघायला मिळतील साड्यांवर. तसंच आपण पुढे बघितलं तर इथेही खूप सुरेख अशा साड्या आहेत. ह्या कोणत्या आहेत?
ह्या सगळ्या सॉफ्ट कॉटन आणि मल कॉटनमध्ये साडीज आहेत.
ओके
ह्याच्यावर पण तुम्हाला टेन पर्सेंट ऑफ मिळेल.
ओके, दहा टक्के ऑफ आहे. ओके, हे विविंग केलेलं आहे.
हां,
ओके, दहा टक्के ऑफ.
हँड एम्ब्रॉयडरी आहे त्या सगळ्या.
ओके, हँड एम्ब्रॉयडरी आहे. तुम्ही बघू शकतात खूप सुंदर असे.
आणि दहा टक्के ऑफ मिळणार आहे.
आणि हा हँड प्रिंटेड आहे.
तसंच हँड प्रिंटेड आहे ना? ओके, पेंटिंग केलेली आहे हाताने. खूप सुरेख अशा साड्या आहेत. हे जाणार नाही ना वॉश केलं तरी?
नाही, फॅब्रिक प्रिंट आहे तर ते जाणार नाही.
ओके, फॅब्रिक फॅब्रिक प्रिंट आहे तर त्याच्यावर अ, जाणार ना तुम्ही वॉश केलं तरी. तुम्ही बघू शकता आपल्याला ब्लॅक कलरमध्ये बघायला मिळते. इथे एक सुंदर अशी आहे. प्रत्येक ह्याच्यावरती तुम्हाला वेगवेगळी पेंटिंग केलेली दिसेल. एक येल्लोमध्ये आहे, हे बघा, एक सुंदर आहे. हिची काय रेंज आहे?
ही मल कॉटन जे आहेत ते सिक्स्टीन एटीला आहेत आणि सॉफ्ट कॉटन फॉर्टीन एटीला आहेत.
Okay okay soft cotton fourteen एटीला आहे. ओके, पुढे आपण बघतो ही एक सुंदर अशी आहे. ह्याच्यावरही विविंग केलेली आपल्याला दिसते आहे साडी. हिची काय रेंज आहे?
सेम सिक्स्टीन eighty.
Same आहे ना? ओके, तुम्ही ते बघू शकता. खूप सुंदर असे आपल्याला पॅटर्न्स बघायला मिळतात आहेत. कलर ऑप्शन्स खूप सारे तुम्हाला इथे बघायला मिळतील. ह्याच्यावरती तुम्ही बघू शकतात स्कूटी काढलेली आहे विविंग करून, खूप सुंदर अशी. आणि टॅक्सी पण आहे.
Different different colours आणि डिफरंट डिफरंट थोडे
Okay, different different okay patterns वगैरे आहेत. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे पॅटर्न्स वगैरे तुम्हाला इथे बघायला मिळतील. वेगवेगळे कलर्स ऑप्शन्स आहेत खूप सारे. तर नक्कीच तुम्हाला ह्याच्यामधली कोणतीही साडी गिफ्ट करायची असेल किंवा घ्यायची असेल तर डिस्प्लेवर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिसेलच, नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ती बघू शकतात, खूप सुंदर अशी साडी आहे ही. एक तुम्ही हार्ट शेपमध्ये बघू शकतात. सुरेख असा पॅटर्न आहे.
ते पण हँड अँड एम्ब्रॉयडरी आहे.
ओके, हँडमध्ये एम्ब्रॉयडरी केलेली आहे हाताने, तुम्ही बघू शकता तिथे सुंदर अशी. ओके, हार्ट शेपमध्ये ही कलर ऑप्शन्स अवेलेबल आहे, तुम्ही ते बघू शकता. हा एक कलर आहे खूप सुंदर असा आणि हा पिंकमध्ये आहे, गुलाबी. सो खूप सुंदर असं कलेक्शन आहे. चला आता आपण आहे ना आतमध्ये आलेलो आहे. आतमधल्या सेक्शनमध्ये आठ तारीख ते तेवीस मार्चपर्यंत अ, महिला दिन विशेष ऑफर पण आपल्याकडे असणार आहे. आणि आपण आता ही एक सुंदर अशी साडी बघतोय. अ, कोणत्या कॉटनमध्ये येते ही?
हे आहे कशिदा वर्क. सो आम्ही विश्मीमध्ये कशिदा आत्ताच इंट्रोड्यूस केलं एक दोन महिन्यांपूर्वी आणि आम्हाला खूप छान रिस्पॉन्स आहे याचा. यातलं प्रत्येक साडीवरचं जे काम असेल ते हँडवर्क आहे. यातलं वेगळ्या वेगळ्या टाईपचे वर्क असतील, वेगळ्या वेगळ्या टाईपची एम्ब्रॉयडरी असेल. तुम्ही याला आतल्या साईडने बघाल तर लक्षात येईल की हे पूर्ण हँडवर्क आहे. याच्यात सोबत प्रत्येक साडीमध्ये जो येणारा ब्लाऊज असेल त्या प्रत्येक ब्लाऊजवरती सुद्धा तुम्हाला स्लीव्ज किंवा बॅक साठी वर्क मिळेल. सो यात आपल्याकडे हे सेमी टसरमध्ये आहे.
ओके
त्याच्या व्यतिरिक्त हेच वर्क आपल्याला कोटा सिल्कमध्येही मिळेल.
ओके ओके ही कोटा सिल्क आहे ना?
कॉटन कोटा, हा ही कॉटन कोटा आहे.
ओके ओके
यातलंही ब्लाऊजचं डिझाईन आपल्याला वेगळं मिळेल.
तर यात बघाल तुम्ही तर पूर्ण बॅक वर्क आहे, थ्रेड वर्क केलेलं आहे बॅकवरती आणि त्याच्या स्लीव्जला सुद्धा ही एम्ब्रॉयडरी दिलेली आहे.
ओके.
सो असं, आणि हे प्रत्येक काम याच्यातलं हँडवर्क आहे. कारागीर याच्यावरती तीन ते पाच दिवस स्पेंड करतात तेव्हा जाऊन ही एक साडी तयार होत असते. ही आहे कोटन कॉटन कोटामध्ये. आपल्याकडे याच्यामध्ये सिल्क फॅब्रिकमध्ये सुद्धा मिळेल.
ओके, ही सिल्क फॅब्रिक आहे.
हो. सो याच्यात नाजूक बॉर्डर बनवलेली आहे प्लेन साडीवरती, छोटी छोटी एम्ब्रॉयडरी येईल.
ओके, हे एम्ब्रॉयडरी केलेलं आहे. ओके.
हो हो आणि हे सगळं हँड एम्ब्रॉयडरी आहे.
ओके.
याच्यात तुम्ही अजून स्टँडला बघाल तर
ही सेम आहे का?
हे सुद्धा हँड एम्ब्रॉयडरी आपलं कशिदा वर्कमधली साडी आहे.
वर्कमध्ये केलेली आहे. ओके.
याच्यात छान अशी पक्ष्यांची जोड बनवलेली आहे आणि ही कॉटन कोस कोटा सिल्कमध्ये केलेली आहे.
ओके, आणि काय रेंज असेल हिची?
या साड्या आपल्याकडे चार हजार आठशे ते पाच हजार आठशेच्या रेंजमध्ये मिळतील.
ओके, आणि साड्यांवरती फाय पर्सेंट डिस्काउंट ठेवलेला आहे.
हो, आपल्याकडे पाच ते तीस टक्के डिस्काउंट आहे ह्या महिला दिन विशेष कार्यक्रमामध्ये.
ओके.
सो आठ मार्चपासून तेवीस मार्चपर्यंत आपल्याकडे हा डिस्काउंट अवेलेबल आहे.
ओके.
सगळ्यांनी लवकर लवकर व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या आवडीची साडी घेता येईल अँड नो रिग्रेट लेटर की अरे मला ही आवडली होती व्हिडिओतली पण ती आता नाही आहे.
ओके.
सो ब्लॅकमध्ये आहे, हे स्ट्राईप्समध्ये मिळेल. हे एक मशीन एम्ब्रॉयडरीमधली साडी आहे.
ही ओके. आणि ह्याची काय रेंज असेल?
ती आपल्याकडे अठराशेची साडी आफ्टर डिस्काउंट आपल्याला ती चौदाशे चाळीसला आता मिळेल.
ओके, चौदाशे चाळीस.
या इतर ज्या आहेत ह्या चार हजार आठशेपासून पाच हजार आठशेचे कशिदा साडी आहेत.
ओके, ही पेंटिंगवाली की?
हो, हे आपण आर्टिस्ट सोबत काम करून त्यांच्याकडून पेंट करून घेतो. सो प्रत्येक पीस युनिक असणार. आपण त्याच्यात कस्टमायझेशनही करू शकतो.
ओके.
ही जी आहे ही ही पिछवाई वर्क मधलं आहे.
कोणती? ही पिचवाई. ओके. हां.
याच्यात आपण त्यात पिछवाईमधले येणारे प्रत्येक आर्ट आर्ट फॉर्म्स त्याच्यावरती दिलेले आहेत.
करू शकता तुम्ही.
तर चला आता आपण पुढे बघतोय आहे, सुंदर अशी आपल्याला साडी बघायला मिळते आहे. चितामध्ये कोटा सिल्क ही साडी आपल्याला इथे बघायला मिळते. खूप सुंदर अशी तुम्ही इथे बघू शकता. सुंदर असे तुम्हाला पॅटर्न्स पण बघायला मिळणार आहे ह्याच्यामध्ये. आणि ह्याची काय प्राईस असेल?
ही फोर थाउजंड एट हंड्रेडला आहे.
ओके, फोर थाउजंड एट हंड्रेडला. ओके, फोर थाउजंड एट हंड्रेडला तुम्हाला कशिदामध्ये अशी एक सुंदर अशी साडी बघायला मिळणार आहे. आणि ह्याच्यामध्येही कलर ऑप्शन्स आपल्याला इथे बघायला मिळतील, तुम्ही ते बघू शकता. ह्याच्यामध्ये अशा प्रकारे हे कलर ऑप्शन्स बघायला मिळतील कशिदामध्ये, खूप सुंदर असे.
कशिदामध्ये परत तुम्ही ड्युल कलरमध्ये पण बघू शकता,
ओके, ड्युअल कलरमध्ये. अरे वा, मस्त. आणि ह्याच्यावरती कॉन्ट्रास्ट पल्लू आणि हे विविंग केलेलं आहे का?
कॉन्ट्रास्ट पल्लूमध्ये. हो, हे सगळं हँडवर्क आहे आणि ही फाय थाउजंड टू हंड्रेडची आहे.
ओके, हँडवर्क केलेलं आहे. ओके, पाच हजार दोनशे रुपये ह्याची किंमत आहे. आणि ह्याच्यामध्येही खूप कलर ऑप्शन्स आहेत ना आपल्याकडे?
हां,
ओके, तर खूप सुंदर असे कलर्स ऑप्शन इथे बघायला मिळणार आहे. तुम्ही ते बघू शकता. ही एक सुंदर अशी साडी आणि कलर बघू शकता. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर असं केलेलं आहे. तर ह्याच्यामधली कोणतीही जर साडी आवडली ना तर नक्कीच तुम्ही विश्मी कलेक्शनला इकडे येऊन भेट देऊ शकता. ओके, आणि इकडे कोणत्या आहेत?
हे सगळं आपलं लिनन कलेक्शन आहे.
ओके
लिननमध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे. प्युअर लिननपासून टिश्यू लिनन, सिल्क लिनन असे वेगळे वेगळे येतील. त्यात तुम्हाला ऑफिस कलेक्शनपासून फेस्टिव्ह वेअरपर्यंत तुम्हाला वेगळे वेगळे लुक्स तुम्हाला तुमचे तुमचे गेटअप तयार करता येईल असे.
ओके,
हे आहे आर्ट सिल्क महेश्वरी. याच्यामध्ये तुम्हाला ट्रेडिशनल प्लस पार्टी लुक करता येईल.
ह्याच्यामध्ये.
हो,
ओके, तर आपण बघतोय ह्याच्यामध्ये.
आपण यातले एक दोन ओपन करूनही दाखवू.
ओके, मी साडी बघतोय अशी ओपन करून दाखवलेली आहे आणि खूप सुंदर असे आपल्याला ह्याच्यावरती वर्क केलेलं बघायला मिळत आहे. सुंदर असा कलर आहे. ह्याची काय रेंज आहे?
हे साधारण दोन हजार चारशेच्या रेंजमध्ये येतील आपल्याकडे.
ओके
यात दोन तीन वेगळे वेगळे पॅटर्न्स आहेत. ही जी याच्यावरती आपण स्ट्राईप्स बघतोय, काहीमध्ये बुट्टी मिळेल, काहीमध्ये ड्रॉप बुट्टी असेल.
ओके,
अतिशय सॉफ्ट फॅब्रिक येणार आहे. दिवसभर नेसून तुम्ही कम्फर्टेबली कॅरी करू शकाल अशी ही साडी आहे.
पुढची साडी बघतोय, ही एक सुरेख अशी आहे, गुलाब.
हे पण महेश्वरी आर्ट सिल्कमधली आहे, ज्याच्यात आपण मघाशी पाहिलं त्याच्यात स्ट्राईप्स होते, याच्यामध्ये ड्रॉप बुट्टी दिलेली आहे.
ओके, आणि काय रेंज असेल हिची? सेम आहे दोन हजार चारशे.
दोन हजार चारशे.
ओके, तर खूप सुंदर अशी ही आपण पिंक कलरमध्ये साडी बघतो आहे. आपल्याला इकडे आपण बघू शकतो खूप सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आणि खूप साऱ्या व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि हा कोणता कॉटन आहे?
हे आर्ट सिल्क आहे, Maheshwari art silk.
Art, okay, Maheshwari art silk. Okay, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता खूप सारं असं कलेक्शन आहे. तर ह्याच्यामधलं कोणतंही कलेक्शन तुम्हाला आवडलं ना तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा शॉपलाही व्हिजिट करू शकतात. खूप सुंदर असं कलेक्शन तुम्ही बघू शकतात. खूप साऱ्या व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळतील. आता आपण पुढचं टिश्यू लिलनमध्ये हे कलेक्शन बघतोय. तुम्ही इकडे बघू शकता खूप सुंदर अशी आपल्याला साडी बघायला मिळते आहे. खूप सुंदर असे डिझाईन्स तुम्ही इथे बघू शकता. आणि खाली खूप सुंदर असा हा पदर आहे ना?
हो,
ओके, काय प्राइस आहे ह्याची?
Four thousand eight hundred.
Okay, चार हजार आठशे रुपये प्राईज आहे. आणि त्याच्याबरोबर तुम्ही बघू शकता तो व्हाईट कलरचा असं त्यांनी एक कॉम्बिनेशनमध्ये रेडीमेड ब्लाऊज दिलेला आहे. ओके, तर अजून दुसरे?
आणि ह्याच्यामध्ये आणखी तुम्ही वेगवेगळे वर्क बघू शकता.
ओके, खूप सुंदर असं तुम्ही इथे बघू शकतात वर्क केलेलं आहे आणि शाईन करते साडी. ह्याची काय रेंज आहे?
ही पण four thousand eight hundred five.
Five thousand,
तर ह्याची पाच हजार रुपये किंमत आहे. आणि फ्लॅमिंगोची तुम्ही इकडे बघू शकता, खूप सुंदर अशी जोडी त्यांनी केलेली आहे. तसंच खाली तुम्ही बघाल तर दोन कलरमध्ये तुम्हाला इकडे डिझाईन बघायला मिळेल पदरावरती, खूप सुंदर अशी. आणि इथे बघाल तर तुम्हाला माशांची डिझाईन बघायला मिळेल. इथेही तुम्हाला दोन कलर बघायला मिळतील, रेड आणि सिल्वरमध्ये. खूप सुंदर अशी ही डिझाईन असलेली आपल्याला ही साडी बघायला मिळते. खूप सुंदर असं वर्क केलेलं आहे त्याच्यामध्ये.
ह्याच्यावर बर्ड मोटिव्ज आहेत.
ओके, तर खूप सुंदर असं आपण इथे बघू शकतो. पदर तुम्ही इथे बघू शकतात. ह्याची काय रेंज आहे? चार हजार.
चार हजार आठशे,
ओके, चार हजार आठशे. सुंदर अशी ही अजून एक आपल्याला पॅटर्न बघायला मिळाला आहे साडीचा. ओके, आणि वरती तुम्ही बघू शकता Rediment blouse पण त्यांनी एक असं अटॅच केलेलं आहे की चांगला लुक येईल. आता पुढे बघतोय टिश्यू लिलनमध्ये आहे ना ही पण.
हो.
ओके, आणि लोटस तुम्ही बघू शकता डिझाईन केलेलं आहे, खूप सुंदर असं, खूप सुंदर असं वर्क केलेलं आहे आर्टिस्टने.
आणि ह्याच्यामध्ये कलर्स ऑप्शन पण मिळतील.
आणि ओके, ह्याच्यामध्ये कलर्स ऑप्शन्स पण आहेत. आणि ह्याची काय रेंज असेल?
ह्या
five thousand.
Okay, five thousand, पाच हजार रुपये किंमत आहे. खूप सुंदर अशी वर्क केलेली आपल्याला इकडे साडी बघायला मिळाली. आणि मॅचिंगमध्ये त्यांनी एक Rediment blouse केलेला आहे. तर मॅचिंग कॉम्बिनेशन कसं वाटेल तसं त्यांनी प्रत्येक साडीवरती दाखवलेलं आहे.
मी ओपन करतो.
हो, तर आता आपण लोटसमध्ये बघतोय, खूप सुंदर असे तुम्हाला कलर्स बघायला मिळतील. सुरेख असे तुम्ही ह्याच्या बघू बघू शकतात. खूप सुंदर असं वर्क केलेलं आहे. तो आपण ब्लूमध्ये बघितला, हा येलोमध्ये आहे. एक सुंदर असा कलर आपल्याला लोटसमध्ये बघायला मिळतोय. तर आता आपण टिश्यू लिलन विथ मोटिव्हचे आपण कलेक्शन बघतो आहे. खूप सुंदर असे तुम्ही कलर्स बघू शकतात, वेगवेगळ्या प्रकारचे कलर आणि त्याच्यावरती केलेले डिझाईन्स आपल्याला इथे बघायला मिळतात आहेत. तर ह्याच्यामधले कोणतंही कलेक्शन तर तुम्हाला आवडलं ना तर नक्कीच तुम्ही डी एम करू शकतात. खूप सुंदर असे कलर्स ऑप्शन आपण बघतो आहे. तर चला आता आपण पुढे फंक्शनसाठी लागणाऱ्या ज्या साड्या असतात नवीन लुकमध्ये त्या आपण बघतो आहे. तर खूप सुंदर ही पण टिश्यूमध्ये आहे ना?
ही मसलिन टिश्यू बनारसी आहे.
ओके, तर खूप सुंदर असं तुम्ही ह्याच्यावरती वर्क बघू शकता डिझाईनचं, खूप सुंदर असं केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स बघायला मिळतील, तुम्ही ते बघू शकता. ही एक आहे कलर ऑप्शन्समध्ये, हा एक सुंदर असा कलर आहे आणि हा सेकंड हा एक आहे. ह्याच्यावरती पण खूप सुंदर अशा डिझाईन्स आहेत. तसंच तुम्ही इथे बघाल तर आपल्याला ही एक साडी बघायला मिळते कलरमध्ये. ह्याला डबल कलर आहे का?
हो, हा गोल्डन आणि ब्लू असा टू टोनमध्ये मिळेल.
ओके ओके
पूर्ण बनारसी वर्क आहे पदरावरती, बॉर्डर त्याच्यामध्ये छान बुट्टी केलेले आहेत.
ओके
अतिशय लाईट वेट साडी मिळेल आणि खूप भरपूर रिच लुक देईल.
ओके. आणि काय रेंज असेल यांची?
हे फाईव्ह थाउजंड एट हंड्रेडच्या रेंजमध्ये येतील.
फाय थाउजंड एट हंड्रेडच्या रेंजमध्ये. ओके, आता तर चला आता आपण पुढचा एक सुंदर अशी साडी बघतोय. खूप सुंदर असा कलर आहे आणि कोणत्या ह्याच्यामध्ये येते ही?
ही तीन थ्रेडमध्ये बनलेली आहे. टिश्यू लिनन सिल्क म्हणतात त्याला.
ओके, तसंच इकडे खूप सुंदर असं काम केलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता पदरावरती. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. आणि काय रेंज असेल ह्याची?
ह्याची सेवन थाउजंड थ्री हंड्रेड अशी रेंज आहे.
Okay, seven thousand three hundred. Okay, तर ह्याच्यामध्ये आपण आता कलर बघूया. पण ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स बघतोय, तुम्ही इथे बघू शकतात. खूप सुंदर असं कलर ऑप्शन आपल्याला बघायला मिळतं आहे. तसंच तुम्ही ह्याचा पदरही इथे बघू शकतात, खूप सुंदर असा आहे आणि असा तुम्हाला रिच लुक बघायला मिळेल सुरेख असा. पुढचा आपण कलर बघतोय, खूप सुंदर असा. आणि जर तुम्ही नेसलात तर असा काही लुक तुम्हाला बघायला मिळेल साडीचा. आणि खूप सुंदर अशी डिझाईन आहे सिल्वरमध्ये, तुम्ही बघू शकता. असा काही लुक तुम्हाला या साडीचा बघायला मिळेल. आता पुढचा कलर बघतोय आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात नाजूक अशी बुट्टी केलेली आहे दोन कलरमध्ये. आणि हा पण आता पदर बघतो आहे या साडीचा, खूप सुंदर असा. इथेही खूप सुंदर असं त्यांनी वर्क केलेलं आहे डिझाईन, तुम्ही ते बघू शकता. सुरेख असा हा एक पण पुढचं कलेक्शन बघतो आहे.
आपण टिश्यू लिननमध्ये बरेच वेगळे वेगळे मोटिव्स पाहिले, लोटसमध्ये होतं, बर्डमध्ये होतं, आता या प्लेनमध्ये येतील. So पूर्ण साडी प्लेन येईल आणि पदरावरती असे लाईन्स येतील.
okay
याच्यामध्ये आपल्याकडे हे कलर्स मिळतील, गोल्डन, सिल्वर, ग्रे सिल्वर आहे, हा एक डार्क सिल्वर येईल, ऑरेंज कलर येईल. याच्यातच एक दुसरी व्हरायटी म्हणजे हे असं टिश्यू लिननमध्ये चेक्स येतील.
ओके, चेक्समध्ये येणार आहे. ओके
त्याच्यातला हा एक कलर येईल. अजून दोन तीन कलर्स आहेत आपल्याकडे.
ओके, आणि हा पण एक कलर आहे. आणि हा एक सिल्वरमध्ये आपण एक सुंदर असा कलर बघतोय, त्याला गोल्डनची बॉर्डर आहे. आणि ह्यांची काय रेंज असेल?
हे साधारण साडेतीन हजारच्या रेंजमध्ये येतील.
ओके, साडेतीन हजारच्या रेंजमध्ये आहे. आपण पुढचं कलेक्शन बघतोय. ही एक सुंदर अशी साडी आहे आणि कोणत्या कॉटनमध्ये?
हे प्युअर कॉटनमध्ये आहे, याला भुजोडी कॉटन म्हणतो आपण.
ओके
खूप नाजूक वर्क येईल, त्याचे टॅसल्स जे आहेत ते सुद्धा छान बनवलेले आहेत.
ओके, तर आपण इकडे बघतोय खूप सुंदर असं तुम्ही बनवलं, ह्याच्यावरची डिझाईन्स बघू शकतात आणि सुंदर असा हा कलर आहे. ह्याच्यामध्ये खूप सुंदर असे कलर्स ऑप्शन्स अवेलेबल आहेत. त्यामध्ये कलर्स बघतोय, तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे कलर्स ऑप्शन्स आहेत इकडे. तसं हा दुसरा एक आहे. ओके, आणि हा लास्टवाला आहे.
तर खूप सुंदर असे आपल्याला कलर ऑप्शन्स बघायला तुम्हाला इथे म- अं, बघायला मिळणार आहे. आणि याची काय रेंज आहे?
तीन हजार आठशे ते चार हजारपर्यंतच्या रेंजमध्ये हे येतील.
ओके, तीन हजार आठशे ते चार हजारमध्ये. पुढचं कलेक्शन बघतोय कॉटन भुजोडी म्हणून आणि ही पूर्णपणे हँडलूम आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे बघू शकता, खूप सुंदर असं. आणि हे विविंग केलेलं आहे ना?
हो, हे पूर्ण हँडवर्क आहे.
ओके.
त्याला नंतर हे असे टॅसल्स जोडलेले आहेत पदराच्या मधल्या भागावरती सुद्धा.
ओके, तर खूप सुंदर अशी ही एक साडी आपण बघतोय, पूर्णपणे हँडलूम आहे आणि तुम्ही ह्याच्यावरती काम बघाल केलेलं ते विविंगचं आहे आणि त्याच्यामध्येही कलर ऑप्शन्स आहेत. आपण कलर ऑप्शन्स बघतो आहे आणि वेगवेगळी अ, तुम्ही डिझाईन्स बघू शकतात विविंग केलेली खूप सुंदर अशी हँडलूममध्ये. पुढे असा एक सुंदर असा आपण हा कलर बघतो आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही डिझाईन बघू शकतात, खूप सुंदर अशी आहे. तुम्ही पदर बघू शकता त्या साडीचा, खूप सुंदर असा पदर वगैरे आहे. पुढचा एक कलर बघतोय सुंदर असा, तुम्ही बघू शकतात. त्याचा हा पदर आहे ह्या साडीचा. पूर्णपणे तुम्ही इथे बघाल तर तुम्हाला हँडलूममध्ये बघायला मिळणार आहे पूर्णपणे. आता आपण रेडीमेड ब्लाउजेस बघतो आहे. हे को- कोणत्या मटेरियलमध्ये आहे?
हे रॉ सिल्क आहे आणि हे फिफ्टीन हंड्रेडचे ब्लाउजेस आहेत.
ओके.
ह्याच्यावर ब्लाउजेसवरती तुम्हाला टेन पर्सेंट ऑफ मिळतील.
ओके, तर आता आपण ब्लाऊज बघतो आहे आणि कोणत्या ह्याच्यामध्ये आहे?
हे रॉ सिल्कचे ब्लाऊज आहेत आणि फिफ्टीन हंड्रेडला आहेत हे ब्लाउजेस.
ओके.
ह्याच्यामध्ये तुम्हाला स्लीव्हजही येतील. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर्सही मिळतील.
पुढे बघतो तुम्हाला कलर्स आणि व्हरायटीज तुम्ही इथे बघू शकता. खूप सुंदर असे आपल्याला डिझाईन्स तुम्ही याच्यामध्ये बघायला मिळतील, वेगवेगळे पॅटर्न्स. आणि ह्यांची काय रेंज असेल?
हे पण सगळे फिफ्टीन हंड्रेडलाच आहेत.
ओके, आणि ही आपण कोणत्याही साडीवर वेअर करू शकतो ना?
हो, आणि सगळ्या ब्लाउजेसवर आपल्याला टेन पर्सेंट ऑफ मिळणार आहे.
ओके, आपण हे पुढे बघतो आहे, हे कोणते आहेत?
हे हॉल्टर नेक ब्लाउजेस आहेत.
ओके, आणि यांची काय रेंज असेल?
हे पण फिफ्टीन हंड्रेडला आहेत आणि ह्याच्यात पण तुम्ही वेगवेगळे पॅटर्न्स बघू शकता.
ओके. ओके, आणि ह्याच्यामध्ये काय साईज येणार आहे?
आपल्याकडे ऑल साईज अवेलेबल आहेत.
ओके.
आपल्याकडे थर्टी टू फॉर्टीपर्यंत आपल्याकडे साईजेस अवेलेबल आहेत.
ओके, तर आता आपण पुढे बघतोय हॉल्टर नेकमध्ये तुम्हाला रेडीमेडमध्ये अजून पॅटर्न्स बघायला मिळणार आहे. तुम्ही ते बघू शकतात, कलर्स बघू शकतात, ब्लॅकमध्ये आहे, मरून वगैरे आहे. तसंच इथेही कलर ऑप्शन्स आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर आता आपण पुढचं कॉटनमध्ये जर तुम्हाला रेडीमेडमध्ये ब्लाउजेस पाहिजे असतील तर तुम्ही ते बघू शकता, तेही त्यांच्याकडे अवेलेबल आहे. एक आहे बाराशेला आणि दुसरं आहे सोळाशे पन्नास रुपयापासून स्टार्टिंग प्राईस आहे. खूप सुंदर असे आपल्याला हे रेडीमेड ब्लाउजेस बघायला मिळतात आहे इथे. पुढे आपण बघितलं तर मृणाल सिल्कमध्ये रेडीमेडमध्ये तुम्हाला ब्लाउजेस बघायला मिळतील आणि किंमत आहे सतराशे रुपये. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असे कलर्स आणि व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. तसंच तुम्ही हँडवर्कमध्ये खूप सुंदर असे ब्लाऊज बघू शकता रेडीमेडमध्ये आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स तुम्हाला बघायला मिळणार आहेत. हे आपण बघतो ते बाराशेचे आहेत आणि हे सतराशे पन्नासशे आपल्याला इकडे हँडवर्कमध्ये केलेले रेडीमेड ब्लाऊज. तसेच तुम्हाला ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स बघायला मिळते, तुम्ही ते बघू शकता.
तसंच आपण आहे ना पुढे बघितलं तर आपल्याला इकडे ज्वेलरीचं खूप सुंदर असं कलेक्शन बघायला मिळणार आहे. तुम्ही इकडे बघू शकता, खूप सुंदर असे आपल्याला झुमके बघायला मिळणार आहेत. वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्ही इथे बघू शकतात. आणि तसंच खाली आला तर तुम्हाला इकडे सुंदर असे हे नेकलेसेस बघायला मिळणार आहेत. खूप सुंदर असे तुम्ही इथे बघाल तर राधाकृष्ण वगैरे आहे. असे मोठ्या ह्याच्यामध्ये जर काही ना झुमके पाहिजे असतील तर मोठ्या साईजमध्येही झुमके अवेलेबल आहेत. तसे इकडे एक सुरेख असे नेकलेस अवेलेबल आहे, तुम्ही ते बघू शकतात. खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. आणि इकडे सुंदर असे नेकलेस आपण बघतोय घुंगरांचा आहे. खूप सारी सुंदर अशा व्हरायटीज तुम्हाला इकडे ह्या शॉपमध्ये बघायला मिळणार आहेत. तर नक्कीच तुम्हाला ज्वेलरी पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही इकडनं खरेदी करू शकतात. पाचशे रुपयाच्या ज्वेलरीवर जर तुम्ही पाचशे रुपयापर्यंत खरेदी केला तर पाच टक्के डिस्काउंट ज्वेलरीवरती त्यांनी दिलेला आहे. महिला दिन विशेष म्हणजे women's day special offer आपल्या या शॉपमध्ये चालू आहे. तर नक्कीच एकदा व्हिजिट करा. संपूर्ण ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर नक्कीच तुम्ही विश्मी या शॉपला येऊन व्हिजिट करू शकतात. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.